Jan Sanvad YouTube channel, मी प्रभाकर धात्रक. ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा E P S ninety five या पेन्शन बाबत आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. या पेन्शन स्कीमसाठी देशभरामध्ये, देशाच्या राजधानीमध्ये, अनेक राज्याच्या राज्यांमध्ये, शा मोठ्या शहरांमध्ये हे आंदोलन मोठ मार फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी होताना दिसत आहे. सरकारकडे या ठिकाणी E P S ninety five पेन्शनधारकाची जी काही मागणी आहे ती मागणी या ठिकाणी पेन्शनधारकांचा जो निधी आहे त्या निधीतून या ठिकाणी पेन्शनधारकांना पेन्शन वाढ मिळावी अशा प्रकारे सरकारला अनेक वेळा E P S ninety five संघर्ष समितीच्या वतीने त्या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलेलं आहे. आणि पेन्शन वाढ करू शकतो एवढा निधी E P S ninety five ह्या ऑर्गनायझेशनकडे त्या ठिकाणी आहे. जवळपास ऐंशी लाख कर्मचारी या ठिकाणी आज एक हजार दोन हजार अशा प्रकारची पेन्शन त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामध्ये लोकसभेमध्ये देशातले अनेक लोकप्रतिनिधी, खासदार यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करून सरकारचं लक्ष त्या ठिकाणी वेधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या परिस्थितीमध्ये E P S ninety five pension धारक जो आहे, त्याला जी व्यक्ती ही पेन्शन घेते ती पेन्शन इतकी कमी आहे की त्याच्या गरजा तो त्या पेन्शनमध्ये त्या ठिकाणी भागवू शकत नाही. मला या ठिकाणी एक निश्चित एक गोष्ट नमूद करायची आहे की देशामध्ये अनेक राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, निवडणुका होणार आहे आणि सरकार त्या ठिकाणी परत सरकार निवडून येण्यासाठी ज्या काही योजना त्या ठिकाणी आपण बघतोय, त्या ठिकाणी लाडली बहीण योजना असेल, त्या ठिकाणी पी एम किसान योजना असेल, अशा अनेक योजना आहेत की त्या योजनेच्या माध्यमातून मतदारांना त्या ठिकाणी आर्थिक लाभ करून देणं आणि परत त्या ठिकाणी निवडून येणं हा फार मोठा धोका या देशातल्या लोकशाहीला या माध्यमातून निर्माण झालेला आहे. आणि मग या ठिकाणी आपण बघतोय की गरिबांना रेशन फुकट दिलं जाते, त्या ठिकाणी प्रवास असेल, बस प्रवास असेल तो त्या ठिकाणी फुकट दिला जातोय. अशा अनेक गोष्टी आहेत की ह्या गोष्टी ज्यांना गरज आहे त्यांना दिलंच पाहिजे असं आमचं मत आहे. देऊ नका, लाडकी बहीण योजना अंतर्गत पैसे देऊ नये असं आमचं अजिबात म्हणणं नाही. किसान किसान योजनेचे पैसे देऊ नये असंही आमचं म्हणणं नाही. ज्याला गरज आहे त्याला दिलंच पाहिजे. आम्ही तर तुमच्याकडे आमच्या हक्काचे जे पैसे आहे, E P S ninety five योजनेअंतर्गत जो पैसा आहे तो पैसा आमचा आहे, त्याच्यावर फेर या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. जो निधी आहे त्याच निधीतून आपण आपण या ठिकाणी पाच हजार, साडेसात हजार, नऊ हजार इथपर्यंत आपण पेन्शन देऊ शकतो. अशा प्रकारे संघटनेच्या माध्यमातून सरकारला त्या ठिकाणी सांगितलं गेलं आहे, परंतु सरकार अजून या गोष्टीला काही तयार होत नाही. आणि हा संघर्ष फार मोठा आहे. सरकार या ठिकाणी पेन्शन वाढ वाढ करायला तयार होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी देशामधल्या जे राजकीय पक्ष आहेत, त्यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांचा तुम्हाला व्यापक पाठिंबा मिळवावा लागेल. एक व्यापक मोठं आंदोलन आपल्याला या देशभरामध्ये उभं करावं लागेल, तरच आपल्याला या ठिकाणी पेन्शन वाढ मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि आतापर्यंत जी जी काही पेन्शनधारक आहेत त्या संघ आंदोलनामध्ये सहभागी झाली नसेल त्यांनी परत एक वार या ठिकाणी या आंदोलनात सहभागी व्हावं आणि आपला न्याय हक्काचा लढा करावा अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. जय हिंद, जय भारत.